गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, Rupali Amit Patilच्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आहे आषाढातला शेवटचा महि दिवस. आज याला दिप अमावस्या किंवा गटारी अमावस्या पण म्हणतात. आज सर्व दिवे धुवून घ्यायचे असतात, स्वच्छ करायचे असतात. मी दिवे कसे स्वच्छ करते ते आज आपण बघणार आहोत आणि पूजा कशी मांडते ते आपण बघणार आहोत. गरम पाणी घेतलं, त्यात थोडं डिटर्जंट विम टाकून सगळे दिवे कढईत टाकून गरम करून घेतले. तितकी घाण निघालेली आहे. बघा मैत्रिणींनो, हे छोट्या कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यात मी टाकणार आहे हे जुने झालेले लिंब आहेत, ते फोडून घेतलेले आहेत आणि त्यात मी टाकून देणार आहे. थोडं त्याचा अर्क काढून आपण लिंबू पिळतो तसं आपण त्याच्यातनं अर्क पिळून घेणार आहोत. गरम पाण्याने बरीचशी घाण त्यांची निघून गेलेली आहे. आणि हे आहे सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड मी टाकते त्याच्यात. त्यात मी आधी देव टाकते स्वच्छ होण्यासाठी. देवांनाही पाच दहा मिनटं मी त्याच्यात भिजू देईल. मी दोन चमचे घेतलेलं आहे मीठ आणि पाण्यामध्ये वस्तू टाकून होत आहेत स्वच्छ. थोडं मीठ लावून त्यांना मी आता स्वच्छ करून घेते, जेणेकरून ते पटकन होतील. आधी सर्व दिवे मी गरम पाण्यात स्वच्छ धुवून घेतले, त्यांची घाण काढून घेतली आणि मग पाच मिनिटापूर्वी मी सगळे दिवे परत ह्या पाण्यात टाकले. बघा दिवे किती छान स्वच्छ होत आहेत. बघा स्वच्छ होत आहेत. आता हे पण भांडे मी त्याच पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे. बघा ताईंनो, ह्याच पाण्यामध्ये मी ह्या तांब्या टाकलेला होता. मगापूर्वी तुम्हाला दाखवलं होतं किती खराब झालेले होते. याच पाण्यात फक्त असं असं फिरवायचं असतं तर ते स्वच्छ होत राहतं. आणि आता ही भांडे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. झाले बघा स्वच्छ, सगळे भांडे स्वच्छ झाले, सगळे नवेच्या नवे दिसत आहे बघा. ताईंनो, आता हा आवरते मी ओटा, किचनचा ओटा. बघा हे स्वयंपाकामुळे झालेले डाग जवळून दाखवते आणि ही शेगडीवर जे पडलेले हे डाग मी आणले मिस्टर मुसली किचन क्लीनर. हा इतका सुंदर स्प्रे आहे बघा, मारता बरोबर त्याचे घाण वगैरे पटापट निघते.
फक्त जाळीने असं पुसायचं, तेव्हाच ते घाण निघायला लागून जाते. हे बघा मैत्रिणींनो, ही किचनची भिंत मी पाच दहा मिनटातच स्वच्छ केलेली आहे. ही बघा शेगडी, शेगडी स्वच्छ झालेली आहे. तरी मी साधारण पटापट केलं, कारण मला सकाळी स्वयंपाक असतो म्हणून मी पटकन आवरलेलं आहे. किचन माझं सगळं स्वच्छ झालेलं आहे. बघा की जवळून पण दाखवते मी, सगळी स्वच्छ झालेली भिंत, अजून ओलीच आहे ती. फडक्याने मी पटकन पुसलेलं आहे, जास्त पाण्याचाही वापर केलेला नाही आहे. जादुई पाण्याने स्वच्छ झालेले माझे देव दिवे, ही देवाची भांडी. ही अशी चालू चालू पटकन केलेली देवपूजा. आज दीप अमावस्या, दीप अमावस्येचा आज दिव्यांची स्वच्छता करून पूजा केलेली आहे. अशी मानली जाते ही देवपूजा. कणकेचे दिवे करून पण ते देवांना ओवाळायचे आणि घरातल्या माणसांना, लहान मुलांना ओवाळायचे असतात.